आज प्रचंड जो महापूर आला त्याच्यामध्ये त्यांचं सगळं शेतीतला माल वाहून गेला, त्यांचे घर वाहून गेले, मुलांचे शैक्षणिक शिष्यवृत्तीचे सगळे वाहून गेलं. आणि आपण आपल्या संस्थेच्या वतीने पूर्ण डोंबिवलीकरांना आवाहन केलं की शेतकरी राजा आज संकटात आहे आणि आपल्याला सर्वांना जरा आपले हात मोकळे करायला लागेल.
किट तयार करत आहोत. त्या किटमध्ये काय काय देणार आहोत ते तुम्हाला मी दाखवू इच्छित आहोत.
तर आपण आवाहन केल्यानंतर प्रचंड असं अन्नधान्य शालेय वस्तू आपल्याकडे सर्व जमा झाल्या. त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ असेल, तांदूळ असेल, साखर असेल, शेंगदाणे असेल, पोहे असेल, साबुदाणा असेल, चहा पावडर असेल आणि कपड्यामध्ये महिलांना साड्या, गाऊन, झोपण्यासाठी चटई, अंगावर घेण्यासाठी बेडशीट, प्रचंड आपल्याकडे सर्व वस्तू आपल्या संघटनेचे सर्व पदाधिकारी असेल, डोंबिवलीकरीमधील काही नागरिक असेल, काही देवस्थानांनी सुद्धा आम्हाला ह्या ठिकाणी साड्यांची मदत केली. काही ट्रस्टनी मुलांना शैक्षणिक वह्या असेल, पेन्सिल असेल, पेन असेल याची मदत केली. आपल्या संस्थेच्या वतीने मागे सुद्धा जेव्हा सांगली कोल्हापूरला महापूर आला होता तेव्हा आपण आवाहन केल्यानंतर 200 क्विंटल अन्नधान्य आपल्याकडे जमा झालं होतं आणि आपण ते संघटनेचे पदाधिकारी स्वतः तिथे जाऊन आपण सर्व वाटप केलं होतं. आज सुद्धा तुम्ही बघाल शेकडो किट आपण तयार केले. त्या किटमध्ये आपण जवळपास 15 ते 20 वस्तू भरल्या, जीवनावश्यक शेतकऱ्यांना जे मदत लागणार आहे ते.
ते किट तयार करत आहोत. त्या किटमध्ये काय काय देणार आहोत ते तुम्हाला मी दाखवू इच्छित आहोत.
आणि हे सर्व साहित्य घेऊन आमच्या महाराष्ट्र जनरल मजदूर संघटनेचे पदाधिकारी आणि मी स्वतः ही गाडी आज आम्ही मराठवाड्यामध्ये जायकवाडी धरणाच्या खाली जे घनसावंगी तालुक्यामधले जे गाव आहेत तिथे 10,000 कुटुंब स्थलांतरित केले.
हे बघा, सर्वप्रथम आपल्या ज्या शेतकऱ्याच्या घरामधलं सर्व वाहून गेलंय त्याकरता पहिलं प्रथम झोपण्याकरता चटई, त्यानंतर बेडशीट आहे, त्यानंतर.
प्रचंड पाऊस असल्यामुळे त्या ठिकाणी आपण हे सर्व संघटनेचे पदाधिकारी सोबत घेऊन हे अन्नधान्य त्या ठिकाणी वाटप करणार आहोत.